मृत्यू हे अंतिम सत्य आणि शरीर हे नश्वर आहे, पण तरी देखील मन तुझ्या जाण्याने दुःख सहन करू शकत नाही. तुझ्या आत्म्यास शांती लाभो हीच अपेक्षा. अंबरनाथ तालुक्यातील मांगरूळ गावचे रहिवासी कैलासवासी गुरुनाथ अनंता पाटील यांचे गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी आकस्मिक दुःखद निधन झाले. त्यांच्या पवित्र जीवात्म्यास चिरशांती लाभो हीच प्रभुचरणी प्रार्थना. त्यांचा दशक्रियाविधी शनिवार दिनांक 1 मार्च 2025 सकाळी 8 वाजता मांगरूळगाव शिवमंदिर येथे संपन्न झाला. तर उत्तरकार्यविधी व निरोप समारंभ मंगळवार दिनांक 4 मार्च 2025 रोजी राहत्या घरी मांगरूळ येथे कीर्तनकार ह.भ.प. नरेश महाराज यांच्या कीर्तनाने संपन्न झाला. या प्रसंगी शोकाकुल परिवार, गंगा भागीरथी वैशाली गुरुनाथ पाटील पत्नी, श्री विष्णू शंकर पाटील काका, भाऊ श्री देवराज अनंता पाटील, श्री वासुदेव अनंता पाटील, श्री अनिल अनंता पाटील, श्री प्रल्हाद कृष्णा पाटील, श्री पप्पू कृष्णा पाटील, तसेच बहीण सौ वैजयंता शरद दुर्गे, सौ पार्वती रवींद्र भोईर, सौ कविता गणेश जाधव, मुलगा कुमार निकेश पप्पू पाटील, श्री राजेश गुरुनाथ पाटील, श्री महेश गुरुनाथ पाटील, श्री छोटू गुरुनाथ पाटील, मुलगी सौ दामिनी मयुरेश कारभारी, भाऊ श्री पिंटू विष्णू पाटील, श्री विकास विष्णू पाटील, तसेच मुलगा कुमार गणेश देवराज पाटील, कुमार सुजित वासुदेव पाटील, कुमार रोहित प्रल्हाद पाटील, कुमार यश अनिल पाटील व समस्त पाटील परिवार उपस्थित होते. उत्तर कार्य मंगळवार दिनांक 4 मार्च 2025 रोजी सकाळी 10 ते 12 ह.भ.प. श्री नरेश महाराज पाटील मांगरुळकर यांच्या प्रबोधनात्मक मानवी जीवनशैलीनुसार कर्मगती भगवंत प्राप्तीचे फळ कशा प्रकारे साध्य होते याविषयी सोप्या भाषेत आपल्या कीर्तनरूपी सेवेतून समजावून सांगितले. यावेळी शोकाकुल पाटील परिवारद्वारा आलेल्या सर्व पाहुण्यांचे व ग्रामस्थांचे आभार मानून स्नेहभोजन देऊन निरोप दिला. या समयी गावातील अनेक मान्यवरांचे व राजकीय सामाजिक प्रतिष्ठावंत नागरिकांनी आपली उपस्थिती दाखवून शोकाकुल कुटुंबियांचे सांत्वन करून प्रेमाचा निरोप दिला.
तुझा शरणागत झालो मी अंकित. देवाने आपलं हित करावं असं जर वाटत असेल तर शरण फक्त देवाला जावं, शरण फक्त संतांना जावं, देवाकडे जावं. आमच्या महाराजांनी सांगितलं देव कसा आहे, मंत्र ते अक्षरे सोपा विठ्ठल.
जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. बोलिले पुढे देवा पुढे नाही विचारिला ते कारणा तुला.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा कापाया करा.
क्षमा अपराध महाराज
युगे 28 विठवरी उभा वामांगे रखुमाई तिच्या शोभा.
पुंडलिकाच्या भेटी प्रथमाने
चरणी वाळे भीमा उठती जगा. जय देव जय देव जय
पांडुरंगा. रखुमाई वल्लभा गाईच्या वल्लभा पायी देव जगा. जय देव. तुळशी माळ गळात ठेवली कंठी, काशा पीतांबर कस्तुर ललाटी, देवा सुधारा विठोबे भेटी, करुणा हनुमंत उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा.
पतित पावना तुझी
देव पायापाशी धाव देवा, देव पायापाशी धाव देवा. पतित पावना तुझे धावले. पतित पावना तुझे धावले.
आता सांभाळी माय बापा.
तुका म्हणे मी तो पातकाचे राशी. तुका म्हणे मी तो पातकाचे राशी.
पायापाशी ठाव देवा, ते पायापाशी ठाव देवा. रस्ता परमार्थ साधिले, चरणी कमळ जैसे ऐक राहिले, भक्ती ज्ञान वैराग्य सोया चारिले,
मुमुक्षु साधकास प्रबोधन केले.
जय देव जय देव जय सद्गुरुनाथा, वामन बाबा चरणी पहिले तो माता. जय देव.
रामकृष्ण गुरु आज्ञा प्रपंच लुटविले, बैसोनी सिंहासन मौन व्रत चालिले. करवे तलोजे गावी वास्तव्य केले, सन्मार्गी लावोनी जन्म उद्धरिले.
जय देव जय सद्गुरुनाथा वामन बाबा चरणी ठेवितो माता.
फाल्गुन शुद्ध षष्टीशी निर्याण केले, हरिपाठी समयी ब्रह्मानंदी रंगले, सायुज्य मुक्ती पावणे कृतकृत्य देवयोगे
झाले, सावळे श्री गुरुचरण पावले. जय देव जय देव जय सद्गुरुनाथा वामन बाबा चरणी ठेवितो माता. जय देव.
घालीन
लोटांगण वंदिन चरण ज्ञान पायी प्रेमालिंगन आनंद पूजे भावे.
माऊली जगद्गुरु संत तुकाराम शांती ब्रह्म एकनाथ महाराज, सद्गुरु वामन बाबा, सद्गुरु
ज्ञानेश्वर महाराज, महाराज, सावळा बाबा, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, अपने अपने माता पिता सब संतन की जय.
धर्मवीर भारत माता की, आणि येत्या 22 तारखेपासून.